हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मी पाच मराठी वाक्य इंग्लिशमध्ये करणार आहे. कशी करायची टप्याटप्याने सगळं सांगतेय. वाक्य अगदी रोजच्या बोलण्यातली आहेत, पण वाक्यरचना मात्र वेगळी आहे. निश्चित व्हिडिओ पहा, खूप उपयोगाचा आहे. Let us begin. सुरुवात करूया आपण. मी माझी साडी इस्त्री करून घेतली. मी माझी साडी इस्त्री करून घेतली. आता ह्या वाक्यात आपल्याला असं कळतं की मी माझी साडी इस्त्री करून दुसऱ्याकडून घेतली. इस्त्रीवाल्याकडून मी माझी साडी इस्त्री करून घेतली. मी स्वतः इस्त्री केली आहे का? तर नाही, दुसऱ्या कोणाकडून तरी मी साडी इस्त्री करून घेतलेली आहे. आता असं असताना वाक्यरचना आपण कशी करणार ते आज पाहणार आहोत. पहिल्यांदा कर्ता म्हणून आपण मी म्हणजे आय हाच घेणार आहोत, म्हणून कर्ता झाला आय. इस्त्री करून घेतली दुसऱ्याकडून. आता दुसऱ्याकडून घेतली, एखादं काम दुसऱ्याकडून करवून घेतलं असं म्हणताना आपण भूतकाळ आहे म्हणून एकतर GOT got हे क्रियापद घेऊ शकतो किंवा HAD had हे क्रियापद घेऊ शकतो. रचना वेगळी आहे, पहा, खूप महत्वाची आहे. I GOT got एकतर मी घेईन किंवा I HAD had हे मी घेईन क्रियापद. काय घेतली? साडी. I got किंवा I had. माझी साडी, माय साडी. माय साडी, इंग्लिशमध्ये सारी म्हणतो आपण म्हणताना पण, आणि मराठीत आपण साडी म्हणतो. इंग्लिशमध्ये आपण सारी असा उच्चार करायचा आहे. I got my sari किंवा I had my sari. इस्त्री करून घेतली. इस्त्री करून घेतली. आता इस्त्री करणं क्रियापद आयर्न, त्याचं तिसरं रूप आयर्न, आयर्न्ड, आयर्न्ड, ईडीवालं तिसरं रूप ते आपण घेतोय आयर्न. किंवा इस्त्री करून घेतली याला आपण इंग्लिशमध्ये प्रेस हे क्रियापदही घेऊ शकतो. प्रेस, प्रेस्ड, प्रेस्ड, परत ईडीवालं आयर्न्ड किंवा pressed. I got my sari ironed. I got my sari pressed. I had my sari ironed. I had my sari pressed. चार वाक्य, अर्थ मात्र मराठीत. मी माझी साडी इस्त्री करून घेतली. दुसरं वाक्य पाहूया.
ती नवा ड्रेस शिवून घेईल. ती नवा ड्रेस शिवून घेईल. परत ती स्वतः शिवेल असं नाहीये, दुसऱ्याकडून म्हणजे टेलरकडून ती शिवून घेईल, बरोबर? पण कर्ता म्हणून आपण ती शिवून घेणार आहे, म्हणून ती म्हणजे शी हाच कर्ता घ्यायचा, शी. परत इथे सुद्धा दुसऱ्याकडून करवून घेईल. एकतर जीओटी गॉट किंवा जीईटी गेट, म्हणजे मुख्य क्रियापद जीईटी गेट आहे, किंवा हॅज किंवा हॅव हे घेणार. पण इथे काळ कुठचा दिसतोय? शिवून घेईल, भविष्यकाळ. भविष्यकाळ असला की विल हे भविष्यकाळी क्रियापद घ्यावंच लागतं. आणि त्याच्या पुढे आपण she will get or she will have, she will get or she will have. आता काय? नवा ड्रेस. नवा ड्रेस इंग्लिशमध्ये new dress. She will get or she will have new dress. आणि शिवून घेईल, शिवण्याला आपण स्टिच्ड असं म्हणू शकतो क्रियापद म्हणून, तिसरं रूप. स्टिच ह्या क्रियापदाचं तिसरं रूप कसं झालं मग? She will get new dress stitched किंवा she will have new dress stitched. अर्थ काय? ती नवा ड्रेस शिवून घेईल, स्वतः शिवणार नाहीये, दुसऱ्याकडून शिवून घेणार आहे. तेव्हा आपण गेट किंवा हॅव याची काळानुसार रूप वापरतो. Now the third sentence, तो नेहमी त्याची गाडी ठरलेल्या मेकॅनिककडून दुरुस्त करून घेतो. आता इथे क्लिअर कट लिहिलंय कोणाकडून दुरुस्त करून घेतो, मेकॅनिककडून. पण कोण घेतो? तो. तो हा कर्ता झाला. तिसऱ्या वाक्याला कर्ता काय होणार आपला? तो म्हणजे ही. नेहमी हा शब्द आपण आधी घेऊ शकतो, शेवटी घेऊ शकतो. आता आपण ही नंतर लगेच घेऊया. नेहमी लगेच आलाय मराठीत पण, इंग्लिशमध्ये पण लगेच घेऊया. नेहमी, he always, बरोबर? He always त्याची गाडी ठरलेल्या मेकॅनिककडून दुरुस्त करून घेतो. परत दुसऱ्याकडून करून घेतो आणि करून घेतो म्हणजे नेहमी घेतो, म्हणजे नेहमीची क्रिया साधा वर्तमान काळ सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये वाक्य बनवायचंय. He always दुसऱ्याकडून करून घेतो म्हटल्यावर परत गेट किंवा हॅव यातलं काहीतरी एक आपल्याला घ्यायचं. आपण गेट घेऊया. GET get, main verb वापरायचं कारण हा काळ सिंपल प्रेझेंट टेन्स आहे. सिंपल प्रेझेंट टेन्सचा नियम काय आहे?
ही, शी, इट कर्ता असताना क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावायचा, म्हणून गेटला आपण एस लागतो, लावायचा आहे. He always gets, एवढं झालं. किंवा दुसरं मी म्हटलं तसं हॅज किंवा हॅव. आता ही, शी, इट असल्यामुळे हॅज, ही असल्यामुळे has. He always gets, he always has. आता काय, तर त्याची गाडी, त्याची गाडी, his car, his car. He always gets his car, he always has his car. ठरलेल्या मेकॅनिक कडून दुरुस्त करून घेतो. दुरुस्त करून घेणं, दुरुस्त करणे, इंग्लिश मधलं क्रियापद रिपेअर, क्रियापदाचं तिसरं रूप रिपेअर्ड, ईडीवालं. He always gets his car repaired. इथपर्यंत मेन वाक्य कंप्लीट झालं. या वाक्यात कोणाकडून करून घेतो तेही लिहायचं आहे आपल्याला. ठरलेल्या मेकॅनिक कडून, कडून फ्रॉम, फ्रॉम ठरलेला मेकॅनिक, नेहमीचा ठरलेला त्याचा मेकॅनिक, स्पेसिफिक, त्याचा ठरलेला आहे तो म्हणून स्पेसिफिक. आणि मेकॅनिक हा इंग्लिश शब्दच मराठीत आहे, तो इंग्लिशमध्ये लिहूया. पाठी ए लावूया कारण एक मेकॅनिक आहे, आणि फुल स्टॉप कारण वाक्य इथे संपतंय. Okay. He always gets his car repaired from a specific mechanic किंवा he always has his car repaired from a specific mechanic. Okay.